ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्री गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गुंतवणुकीतून यशस्वी होण्यासाठी सर्वात पहिली पायरी असते ती म्हणजे उत्तम कंपनीची निवड. परंतु मित्रांनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे साडेपाच हजार कंपन्या आहेत आणि साडेपाच हजार कंपन्या जरी असल्या तरी सर्वच कंपन्या गुंतवणुकीसाठी उत्तम नसतात, तर काही कंपन्या गुंतवणुकीसाठी अयोग्यसुद्धा असतात. परंतु कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, कोणती अयोग्य आहे व कोणती उत्तम आहे हे ठरवण्यासाठी आपल्याला हव्या असलेल्या कंपनीचा प्रॉपरली अभ्यास करणे गरजेचे असते. परंतु तो अभ्यास करण्यासाठी आपल्या सर्वच बंधू भगिनींना वेळ मिळेलच असे नाही. तर ही गरज ओळखूनच मी आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे तसेच आपले बंधू भगिनी ज्या कंपन्यांची नावे कमेंट करतील अशा कंपन्यांच्या अभ्यासाचे मी क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर त्या व्हिडिओत काय असतं, त्या व्हिडिओत त्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे असतात व त्या सहा मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे व का आहे असा निष्कर्ष असतो. त्यामुळे काय होते की आपल्याला हव्या असलेल्या कंपनीच्या अभ्यासाचा आपल्या चॅनलवरील व्हिडिओ पाहिला की आपल्या बंधू भगिनींना त्या कंपनीच्या शेअर्समध्ये रक्कम गुंतवावी की न गुंतवावी याचा एक आत्मविश्वास मिळतो. तर मित्रांनो, आज आपण आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य असलेली सुमारे पंच्याऐंशी नंबरची कंपनी असणारी टाटा Tata Consumer product ह्याच ह्या कंपनीच्या अभ्यासाचा आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तर तो व्हिडिओ संपूर्ण पहा किंवा ऐका ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे Tata Consumer product आणि Tata Consumer product ही कंपनी टी अँड कॉफी या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, Tata Consumer product ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत C C L product, Vintage coffee, M C Lloyd, Jayashree tea, Periya Karmalai, United निलगिरी. मित्रांनो मित्रांनो Tata Consumer product ह्या कंपनीसारखेच काम करणारे ह्या स्पर्धक कंपनी आहेत. तशाच अजूनही भरपूर स्पर्धक कंपनी आहेत. यापैकी कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आज Tata Consumer product ह्या कंपनीचा एक शेअर्स अकराशे सत्याहत्तर रुपये सत्तर पैसे ह्या किमतीला बंद झालेला आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची बावन्न वीक हाय व बावन्न वीक लो किंमत. मित्रांनो, बावन्न वीक हाय बावन्न वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा जो शेअर बाजारात शेअर्स आहे तर त्या एका शेअरची बावन्न वीक म्हणजे सुमारे तेरा महिन्यातील जास्तीत जास्त किती किंमत झालेली तो असतो बावन्न वीक हाय व तेरा महिन्यात कमीत कमी किती किंमत झालेली तो असतो बावन्न वीक लो. तर मित्रांनो, Tata Consumer product ह्या कंपनीच्या शेअरची बावन्न वीक हाय किंमत जर बघितली तर ती आहे बाराशे दोन रुपये व बावन्न वीक लो किंमत जर बघितली तर ती आहे आठशे ब्याऐंशी रुपये. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दोन वर्ष मागं गेल्यास Tata Consumer product ह्या कंपनीचा एक शेअर्स नऊशे पंचवीस रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच पाच वर्ष मागे गेल्यास पाच वर्षातील कमीत कमी किंमत पाहिल्यास Tata Consumer product ह्या कंपनीचा एक शेअर्स पाचशे पाच रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दहा वर्ष मागे गेल्यास दहा वर्षातील कमीत कमी किंमत पाहिल्यास Tata Consumer product ह्या कंपनीचा एक शेअर्स फक्त शंभर रुपयाला मिळत होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं बाजार भांडवल. बाजार भांडवल म्हणजे काय, तर मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे शेअर बाजारात शेअर्स आहेत तर ते शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला जर विकले तर त्या ती किती ती किती रक्कम होईल, म्हणजे थोडक्यात काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीची शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. म्हणजेच काय, तर त्या कंपनीचे बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल असे म्हणतात. तर Tata Consumer product ह्या कंपनीचे आजचे मार्केट कॅपिटल आहे एक लाख सोळा हजार पाचशे अडतीस करोड रुपये. आणि मित्रांनो, मार्केट कॅपिटलनुसार ही कंपनी आपल्या शेअर बाजारातील सुमारे पंच्याऐंशी नंबरची कंपनी आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो मुद्दा अत्यंत महत्त्वाचा असतो, तो म्हणजे त्या कंपनीला मागील पाच वर्षात नफा झालेला की तोटा झालेला व तो किती झालेला हे पाहणे. तर Tata Consumer product ह्या कंपनीला दोन हजार पंचवीस साली तेराशे ऐंशी करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. दोन हजार चोवीस साली तेराशे करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार तेवीस साली तेराशे शेहेचाळीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार बावीस साली दहाशे अठ्ठ्याहत्तर करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार एकवीस साली नऊशे त्र्याण्णव करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं शेअरचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे शेअर बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत. थोडक्यात काय, त्या कंपनीचे सध्या कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, Tata Consumer product ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठे गुंतवणूकदार घटक आहेत प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. त्यांचा हिस्सा Tata Consumer product ह्या कंपनीत तेहतीस पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहे डी आय I म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, म्हणजे घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर ह्यामध्ये कोण कोण येतं, ह्यामध्ये आपल्या मोठमोठ्या भारतीय बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा ह्या कंपनीत बावीस पॉईंट एकवीस टक्के आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहेत एफ आय I जे फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, जेच विदेशी गुंतवणूकदार संस्था, तर त्यांचा हिस्सा Tata Consumer product ह्या कंपनीत सुमारे बावीस पॉईंट सहा टक्के आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण Tata Consumer product ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहिले. तर ह्या सहा मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक एक, मित्रांनो, Tata Consumer product ह्या कंपनीला दोन हजार एकवीस साली नऊशे त्र्याण्णव करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट दोन हजार पंचवीस साली तेराशे ऐंशी करोड रुपये झालेला आहे. म्हणजेच काय झालं आहे, तर ह्या कंपनीच्या कंपनीच्या नेट प्रॉफिटमध्ये भरघोस अशी वाढ झालेली आहे. त्यामुळेच Tata Consumer product ह्या कंपनीचा एक शेअर्स जो दोन वर्षापूर्वी नऊशे पंचवीस रुपयाला मिळत होता, पाच वर्षापूर्वी पाचशे पाच रुपयाला मिळत होता, दहा वर्षातील कमीत कमी किंमत म्हणजे शंभर रुपयाला मिळत होता, तोच Tata Consumer product ह्या कंपनीचा एक शेअर सध्या अकराशे सत्याहत्तर रुपये सत्तर पैसे ह्या किमतीला मिळत आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर Tata Consumer product ह्या कंपनी दोन वर्षापूर्वी कमीत कमी नऊशे पंचवीस, मित्रांनो लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स घेता येतो किंवा त्याच्या पटीत कितीही शेअर्स घेता येतात, परंतु आता आपण अभ्यासासाठी एकच शेअर जर पकडला तर Tata Consumer product ह्या कंपनीत दोन वर्षापूर्वीचे नऊशे पंचवीस रुपये, पाच वर्षाचे पाच वर्षापूर्वीचे पाचशे पाच रुपये, दहा वर्षापूर्वीचे शंभर रुपये, आत्ता करंट व्हॅल्यूला अकराशे सत्याहत्तर रुपये झालेले आहेत. म्हणजेच काय, तर लमसममध्ये जर बघितलं तर Tata Consumer product ह्या कंपनीत दहा वर्षापूर्वीचे शंभर रुपयाचे आत्ता अकराशे सत्याहत्तर रुपये झालेले आहेत. म्हणजेच ह्या कंपनीनं दहा वर्षात सुमारे अकराशे अकरा पॉईंट सत्याहत्तर पट म्हणजे जवळजवळ बारा पट एवढा एवढा परतावा, एवढा नफा दिलेला आहे. मित्रांनो, एवढीच रक्कम जर बँकेच्या एफडीत ठेवली असती तर ते त्यांनी किती पट परतावा दिला असता हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक दोन निष्कर्ष क्रमांक दोन काय निघतो की Tata Consumer product ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठे गुंतवणूकदार घटक आहेत प्रमोटर, म्हणजेच त्या कंपनीचे मालक. परंतु मित्रांनो, त्यांचा हिस्सा तेहतीस पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के आहे. मित्रांनो, शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार जी कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम असते त्यात प्रमोटर होल्डिंग एक कमीत कमी पन्नास टक्के किंवा त्याच्यापेक्षा अधिक असते. परंतु Tata Consumer product ह्या कंपनीत ते तेहतीस पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के आहे. म्हणजेच काय, तर ही कंपनी शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार गुंतवणुकीसाठी योग्य आहे परंतु उत्तम नाही. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक तीन निष्कर्ष क्रमांक तीन काय निघतो की Tata Consumer product ह्या कंपनीला मागील पाच वर्षापासून सतत वाढता नेट प्रॉफिट झालेला आहे. शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार प्रमोटर होल्डिंग ही पन्नास टक्क्याहून कमी आहे, त्यामुळेच ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे परंतु उत्तम नाही. मित्रांनो, Tata Consumer product ह्या कंपनीचा शेअर शेअरमध्ये सध्या वार्षिक विश्लेषणानुसार ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य असल्यामुळे टप्प्याटप्प्याने खरेदी करण्यास, आपल्या ऐपतीप्रमाणे टप्प्याटप्प्याने खरेदी करण्यास सध्या काहीही हरकत नाही. ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे परंतु उत्तम नाही. मित्रांनो, Tata Consumer product ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणती अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी Tata Consumer product तसेच इतर सर्व कंपन्यांच्या अभ्यासाचे व्हिडिओ शेअर करा. तुम्ही अजून काही कंपन्यांच्या अभ्यासाचे व्हिडिओ पाहिले नसेल तर पहा. तसेच मित्रांनो, आपल्याला हव्या असणाऱ्या कंपन्यांचे कमीत कमी दोन हजार पंचवीस सालचे म्हणजेच या वर्षीचं तरी नेट प्रॉफिट लिहून ठेवा आणि तीन वर्षाचे नेट प्रॉफिट लिहून ठेवा, म्हणजे ते कंपनी ग्रोथमध्ये आहे का कशी आहे याचा एक आत्मविश्वास येईल. मित्रांनो, एक आव्हान, आपण जे सध्या कंपन्यांचा अभ्यास व त्यातून निघालेले निष्कर्ष हे क्रमशः व्हिडिओ बनवत आहे ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू करणार आहोत. परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे गरजेचे आहे.
तर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच करा. तसेच आपल्या आप्तेष्टांना आपले चॅनल सबस्क्राईब करण्यास सांगा ही विनंती. भारत माता की जय.